नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कुमठे येथील गायरान जमीन कोरेगावच्या कचरा डेपोला देणार नाही, ग्रामस्थांचा एकमुखी निर्धार, प्रशासनाला निवेदन सादर. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गालगत कुमठे गावच्या हद्दीत गायरान जमीन असून सध्या स्थितीत ती वादग्रस्त आहे. या संदर्भात जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात खटले प्रलंबित आहेत. अशा परिस्थितीत प्रशासन कोरेगाव नगरपंचायतीच्या कचरा डेपोसाठी ही जागा देण्याचा प्रयत्न करत आहे. कोणत्याही परिस्थितीत ही जागा कचरा डेपोला दिली जाणार नाही, असा एकमुखी निर्धार ग्रामस्थांनी केला आहे. पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण, उपसरपंच अविनाश जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य महेश जगदाळे, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष अशोक बापू जगदाळे, माजी उपसरपंच सुधीर जगदाळे, हनुमंत जगदाळे, सुनील वाघ यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोमवारी दुपारी अडीच वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची तर तीन वाजता तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि ग्रामस्थांनी एकमुखाने सदर गायरान जमीन देणार नसल्याचे निर्धार केला असल्याचे सांगितले. या संदर्भात पत्रकारांना माहिती देताना लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी सांगितले की कुमठे गायरानातील ग्रामपंचायतीची जमीन ही वादग्रस्त आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल असून सातारा येथील न्यायालयात दावे देखील प्रलंबित आहेत. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने गायरानातील जमीन संपादन करता येणार नाही असा स्पष्ट आदेश देखील दिला आहे. त्याचबरोबर घनकचरा प्रकल्प उभारला गेल्यास ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. प्रशासनाचा हा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीत ग्रामस्थ हे प्रकल्प होऊ देणार नाही, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. अगोदरच साखर कारखान्यातील दूषित पाणी कुमठे गावच्या नदीपात्रात येत आहे आणि या उपर नव्याने घनकचरा प्रकल्प केल्यास ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ग्रामस्थांची या प्रकल्पाला सक्त हरकत आहे. प्रशासनाने ग्रामस्थांना विचारात न घेता परस्पर जमीन संपादनाचा प्रयत्न केल्यास कुमठे ग्रामस्थ सामुदायिक आत्मदहन करणार आहेत, असा इशारा सरपंच चव्हाण यांनी दिला आहे.
आता सोलर प्लॅन्टला तीस एकर जागा घेतली, आम्ही नको विरोध असताना जबरदस्तीनं भाडेकरार करून दिला.
सत्तर गुंठे जागा पुरवठा शाखेला तुम्ही गोडाऊन बांधण्यासाठी घेतले त्यातली, आणि पुन्हा आणखीन दहा एकर कोरेगावची घाण कुमठ्याच्या हाती टाकत असेल तर आमचा त्याला विरोध आहे. मुळात काय झालं, एक क्षेत्र सत्तावीस एकर कारखान्याला त्यावेळेला शासनाचा आदेश झालं होतं सालेंच्या पाटील आमदार असताना. आता त्या विरोधात आम्ही म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या आणि कारखान्याच्या विरोधात ग्रामपंचायत कोर्टात गेली, हायकोर्टापर्यंत गेली. हायकोर्टात हे निकाल ग्रामपंचायत शाखा लागला, त्यामुळे ते कारखान्याचं नाव कमी झालं आणि त्याच्यावर ते महाराष्ट्र शासनाचं नाव चढलं. पण मूळचं कुमठेच आहे ते कारखान्याचं नाव व्हायच्या म्हणजे कारखान्याचं नाव लागायच्या अगोदर ग्रामपंचायत कुमठेच हा उतार आहे. आता त्यातलं.
आणि आपलं सहकार्य राहावं एवढी फक्त.
Okay, thank you.
मी कुमठे सरपंच संतोष गुलाब चव्हाण. आज आम्ही कोरेगाव या ठिकाणी प्रांत ऑफिस तसेच तहसीलदार ऑफिस या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कुमठे ग्रामपंचायत, कुमठे ग्रामस्थ सर्वांनी मिळून असं एक या ठिकाणी याचा येण्यासाठी कोरेगाव नगरपंचायतीनं जे कचरा डेपोसाठी कुमठे गा गायरानामधील जमीन मागितलेली आहे, त्यासाठी सर्व ग्रामसभेचा आणि ग्रामस्थांचा नकार आहे. तरी पण प्रांतसाहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी याच्यावर विचार करून कुमठे गायरांमधील एक इंचही जमीन देऊ नये अशी फक्त विनंती करतो. कुमठ्यामधील गायरान जमिनीचा एकही इंच तुकडा कोणालाही देणार नाही, यासाठी कुमठे ग्रामस्थ पूर्ण गाव एकत्र आहे याची नोंद घ्यावी. तसेच वे वेळप्रसंगी आंदोलनही आम्ही करू. शासनाने कुमठे ग्रामपंचायत हे जे नाव होतं कुमठे गायरानावर ते काढून जे महाराष्ट्र शासन लावलेलं आहे ते महाराष्ट्र शासन न लावता कुमठे ग्रामपंचायत कुमठे असं लावावं. पूर्व जसा सातबारा होता त्या पद्धतीने सातबारा राहावा, कुमठे ग्रामपंचायत या नावाने सातबारा राहावा, एवढंच बोलतो आणि थांबतो.
सरपंच अविनाश जगदाळे. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण माननीय उपविभागीय अधिकारी तथा त्याचप्रमाणे प्रांत अधिकारी, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब यांना आमच्या या कुमठे गावच्या गायरानाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. विनाकारण त्या ठिकाणी कचरा डेपो करणे किंवा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणे अशा पद्धतीच्या अडचणी आम्हाला त्या वारंवार भेडसावत आहेत भेडसावत आहेत. आणि वास्तविक पाहता ती जे ज जमीन जर अशा पद्धतीनं तिचा वापर केला जातो, त्या ठिकाणी देशी गाईचं संगोपन करणारे काही गाव गावातील शेतकरी आहेत, ज जनावरं चरण्यासाठी त्या शेतीचा त्या ठिकाणी वापर केला जातो आणि त्याच्यावर विनाकारण अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे प्रशासनानं त्याच्याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन तो विषय त्या ठिकाणी थांबवावा अशी विनंती करतो.
बोल. मी जगन्नाथ ज्ञानदेव शिंदे, राहणार कुमठे गावचा नागरिक असून आताच आमच्या कुमठ्याचे सरपंच सन्माननीय चव्हाण साहेब यांनी जी कुमठ्याची व्यथा बोलली त्याच्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. कुमठ्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे. स्वातंत्र्य लढ्याचा एक जाज्वत जाज्वल असा इतिहास आहे. Historically derived pattern of living, I mean culture ज्याला म्हणतात, तो कल्चर असणारं एक चांगला रेहून असणारं गाव. पण त्या गावाचं स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अनेक ठिकाणी जे पुनर्वसन झाली त्यामध्ये चांदवडी गावचं पुनर्वसन जरी खाजगी मालकीचं असलं तरी ती रेहुनीमधली जमीन ही कुमठेकरांची होती. त्या तदनंतर आसरेगावचं पुनर्वसन झालं, त्याच्यासाठी पासष्ट एकर जमीन कुमठे रेहुनीमधली गेलेली आहे. आणि त्यानंतर जे आमच्या कुमठे गावचं प्रशस्त असं की ज्याला इतिहास आहे, ज्या ठिकाणी पहिले शेतकऱ्यांचा रांगडा खेळ, पुऱ्या आपण म्हणतो, त्याचा हे नाव सांगितलं तर कुणाला लक्षात येणार नाही, असले खेळ खेळले जाणारा एक मोठा माळ आमचा कुमठे गावचा होता. त्या गावावरती सगळ्यांचा, राजकीय मंडळींचा असू द्या, रेव्हेन्यू मंडळींचा काय नसतं, पण त्याच्यावर सगळ्यांचा डोळा असल्यामुळं एखाद्या शिकार शिकारी कुत्री लोक त्याचा लचके तोडतात, तसं आमच्या गावचा तो प्रकार आता व्हायला लागला आहे. आताच कुमठे गावच्या नजदीक कोरेगाव नगरपंचायतीच्या कचरा डेपोसाठी मागणी दहा एकराची झालेली आहे आणि आतापर्यंत अनेक ठिकाणी गेलेलं आहे. ते सरपंच वेळोवेळी तुम्हाला बोलतीलच, पण आता नवीनच दहा एकर जमीन कुमठ्याची कचरा डेपोसाठी मागितलेली आहे. पण गाव ह्या स्टेजला गेले. आता सरपंचांनी सांगितलं की आम्ही काही बलिदान करण्यासाठी तयार आहोत आणि तो आम्हाला इतिहास आहे बलिदानाचा. तर शासनानं आमच्यावर अक्षापोटी म्हणण्यापेक्षा कुठलाही अन्याय करू नये अशी आमच्या कुमठे ग्रामस्थांची आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे. नंगे को खुदा भी डरता है, आम्हाला नंगे व्हायला भाग पाडू नये ही शासनाला विनंती करतो आणि माझे शब्द थांबतो.
पांडुरंग जगदाळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कुमठे. आज या ठिकाणी आम्ही सर्व कुमठे गावचे ग्रामस्थ एकत्र आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. गायरान संदर्भात विषय आहे आणि बरेच वर्ष झालं हा विषय या ठिकाणी वारंवार घेऊन यायला लागतो. एका प्रकारे शासन लोकांना सांगतंय की बाबा कोट्यवधी रुपये खर्च करून लोकांना सांगतंय की झाडे लावा, झाडे जगवा, आणि दुसरीकडं असं विविध प्रकारचं प्रकल्प राबवतोय की त्यातून झाडे वृक्षतोड होते आणि नागरिकांचा आजकाल म्हणजे प्रदूषण एवढं वाढलेलं आहे. नागरिकांना तुम्ही शासन सांगते की बाबा झाडे लागवा, झाडे जगवा, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करते आणि दुसरीकडे अशा प्रकारचे प्रकल्प उभारून त्या ठिकाणी म्हणजे तुमची शासनाची नक्की भूमिका काय आहे, नक्की झाडे लावायची का झाडे तोडायची हे शासनानं आम्हाला सांगावं. आणि जे आत्ता जे आमच्या गावासाठी जरंडेश्वरनं मळीयुक्त पाणी सोडलेलं आहे त्यातून एक नागरिकांना कोट्यवधी रुपये आरोग्यासाठी खर्च होत आहेत आणि जे पाणी सोडलेलं आहे ते कुमठे गावच्या ग्रामपंचायतची पाणी पुरवठा विहीर असेल त्या विहिरीचं पूर्णपणे पाणी दूषित झालेलं आहे. त्यामुळे कुमठे गाव शंभर टक्के पाणी पुरवठा करण्यासाठी त्या ठिकाणी सक्षम नाही, म्हणजे पाणी पुरवठा आमच्याकडून होत नाही व्यवस्थित. आणि दुसरी गोष्ट, शेतकरी आहेत, ज्या नदीकाठी शेतकरी शेती जमीन आहे ती शेत जमीन जर आज पाहिली तर ती पूर्णतः नापीक होत चाललेली आहे. आणि ज्या नदीच्या किनारी विहिरी असतील त्या सुद्धा आमच्याकडे सरपंचांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे, त्याचे फोटो असतील आमच्याकडे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा पुरावा आहे की ती जलस्रोत आहेत ते बंद पडत चाललेले आहेत. हे मळीयुक्त केमिकल पाण्यामुळे जलस्रोत संपूर्णतः बंद पडत पडत चाललेले आहेत आणि त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत चाललेलं आहे. आणि कॅन्सर सारखे आज एक पन्नास ते शंभर रुग्ण फक्त कुमठ्यामध्ये कॅन्सरचे या ठिकाणी आपल्याला भेटतील, तर त्या रुग्णांचा या ठिकाणी मृत्यू होऊ शकतो. आणि त्या कॅन्सर सारख्या रोगावरती कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करावा लागतो त्या रुग्णाला. याची जबाबदारी कोण कारखाना घेणार, प्रशासन घेणार, कोण घेणार, याची आमची म्हणजे सर्व ग्रामस्थांची मुख्य मागणी आहे. आणि जो आज आजचा प्रश्न नवीन उद्भवलेला आहे की कचरा डेपोसाठी जो कचरा टाकणार आहे तो उंचावरती आहे, ती जमीन आहे ती मारान आमचं उंचावरती आहे आणि गाव खड्ड्यात आहे, त्याचा जो दुर्गंध पसरणार आहे तो सर्व दुर्गंध कुमठ्याच्या लोकांना त्याचा त्रास होणार आहे. आणि त्याची जबाबदारी कोण घेणार की बाबा उद्या जर एखादा कोणाला आजार झाला, डेंग्यू सारखे आजार असतील, आणखीन भरपूर आजार आहेत, एक तर पहिलंच हे कारखान्याचं प्रदूषित पाणी येत आहे आणि अजून दुसरा जर तुम्ही कारखान्याचा कचरा डेपोसाठी नगरपंचायतला जर जागा दिली तर आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहे. आणि हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही शासनाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने, यात कोणताही राजकीय विषय नाही, कोणाचाही राजकीय स्वार्थ नाही, संपूर्ण गाव एकत्र आलेलं आहे आणि संपूर्ण गावाच्या वतीने आम्ही विनंती करतोय शासनाला की हा कोणताही असा लोकांना शासन हे लोकांच्या हितासाठी निर्णय घेत असतं आणि हा निर्णय लोकांच्या तिथल्या लोकल जे लोक आहेत त्यांच्या हितासाठी नाही, त्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे. त्यामुळे ह्या निर्णयावर निर्णय घेऊन लोकांच्या जनहिताचा निर्णय घेऊन शासनानं आम्हा सर्वांना सहकार्य करावं असं मी कुमठे ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला नम्र विनंती करतो.